वैराग नगरपंचायतीच्या वतीने वैरागमधील प्रशासकीय सेवेत निवड झाल्याबद्दल तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल डॉक्टर रणजित कृष्णात वेदपाठक, पशुसंवर्धन अधिकारी वर्ग एक, जिल्हा कोल्हापूर, देवराज प्रशांत कासार सी ए, कुमारी स्नेहल बाळासाहेब उज्जनकर सी ए, सुभाष आप्पाराव सुरवशे आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार, महेश काकासाहेब रेड्डी, जिल्हा परिषद शिक्षक रत्नागिरी, श्री समीर रफिक बागवान, कामगार कल्याण विभाग पुणे, तसेच कुमारी मैथिली सचिन दराडे हिने gold medal national shooting rifle championship Goa दोन हजार चोवीसमध्ये पटकावल्याबद्दल त्यांचा सत्कार व सन्मान वैराग नगरपंचायतीच्या वतीने वैराग नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर, वैराग नगरपंचायत वैराग यांच्या हस्ते करण्यात आला. सदर कार्यक्रमासाठी नगरसेवक अजय काळोखे, आकाश भूमकर, खंडेराया घोडके, विजय लांडगे, संगमेश्वर डोळशे, राजू मिर्झा, आनंद घोटकर, संजय झाडमुके, अतुल मोहिते, अक्षय ताटे, नागनाथ वाघ तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक श्याम मगर, भारत तात्या ठोंबरे, आनंद गवळी, सलीम शेख, प्रशांत कासार, सैपन शेख, कृष्णात वेदपाठक तसेच सदर कार्यक्रमास वैरागमधील प्रतिष्ठित नागरिक व व्यापारी आणि नगरपंचायतचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन पानबुडे यांनी केले तर आभार विलास मस्के यांनी मानले.